शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है।
छत्रपति शिवाजी महाराज का सपना पूरा करके ही छोड़ेंगे। जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव।
नमस्कार मित्रांनो, मी आहे आनंद बावर. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण रायगड किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराजांबद्दल संपूर्ण रायगडाची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी,
जय शिवाजी.
तुम्ही रायगड किल्ला याच्या आधी कधी पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, पण आता तुम्ही सर्वजण रायगड पाहणार आहात. या रायगडाची उंची पाहिली तर समुद्र सपाटीपासून 2851 फीट तुम्ही आता उंचावरती आहात. जिथे तुम्ही तुमची गाडी पार्किंग केली ना, तिथून या गडाच्या हाईट 1375 फीट. रायगड खूप मोठा किल्ला आहे. हा गड तुम्हाला पूर्ण जर पाहायचा असेल ना, 2 दिवस कमी पडतील. 1200 एकर मध्ये गड आहे आपला. 1200 एकर या रायगडाचा तुम्ही हा वरचा परिसर पाहिला तर 100 एकर, आणि ह्या 100 एकर रायगड तुम्हाला जर पाहायचा असेल ना, पूर्ण एक दिवस जातो. पण त्याच्यामधला आता महत्वाचा बाल्य किल्ला, तुम्हाला बाल्य किल्ला समजतो ना? हे बघा, किल्ल्यामध्ये किल्ला असतो जो आपल्या राजांचा किल्ला. राजांच्या परवानगीशिवाय याच्या आतमध्ये कोणालाही प्रवेश नव्हता. याला बाल्य किल्ला म्हटलं जातं. पण तुम्ही सर्वजण पायी गडावरती आलात. जिथे हा रोपवे आहे ना, या रोपवेच्या बाजूला इथेच खालच्या अंगाला एक छोटा आडवा डोंगर आहे. याला टच नाही, तो अलग आहे तो. त्या डोंगराचं नाव पाहिलं तर पोटल्याचा डोंगर. आणि त्याच डोंगरावरती 10 मे 1818 मध्ये कर्नल फॉर्थल आणि मेजर हॉल हे दोघे ब्रिटिश होते, हे इंग्रज होते. त्या दोघांनी त्या डोंगरावरती तोफा चढवून याच्यावरती अटॅक केला. अहो, 400 वर्षापूर्वी या गडाला 11 दिवस आग लागली होती. 11 दिवस रायगड हा त्या काली पूर्ण पॅक होता. याच्यावरती छत होत, सागाची लाकडं होती, त्याच्यावरती मातीची कौलं होती, याच्या आतमध्ये ना पैठणी कापड होती, रेशमी कापड बोलतो ना आपण, अहो त्याच्यामध्ये ती मशाल होती ना. कल्पना करावी लागेल आपल्याला आता त्या काली आपला रायगड कसा असेल, कारण पूर्वी हा डोंगर होता, किल्ला नव्हता. या डोंगराचं नाव रायरीचा डोंगर. तसा तुम्ही आपला इतिहास पूर्णपणे वाचलात ना, त्या इतिहासामध्ये या रायगडाची टोटल नावं पाहिली तर 14 आहेत. पण ज्यावेळी याला रायरी नावाने ओळखायचे ना, हा डोंगर ताब्यामध्ये होता आदिलशहाच्या.
आदिलशहाने ताब्यामध्ये ठेवला मोऱ्यांच्या. नाव तुम्ही ऐकलं असेल, जावलीचे मोरे. प्रतापगड पाहिलाय का तुम्ही? दिसतो इथून. या रायगडावरून 8 किल्ले दिसतात, पण त्याच्यासाठी आपल्याला हे रायगडाचं वातावरण क्लिअर लागेल. तोरणा, राजगड, मकरंदगड, सोनगड, मानगड, लिंगाणा आणि हा प्रतापगड, असे इथून 8 किल्ल्यांचं दर्शन होतं. इथे समोर उंच डोंगर आहे, या डोंगराच्या पलीकडे प्रतापगड आहे. आणि त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून या रायगडाच्या उत्तरेपर्यंत तुम्ही आता वरती आलात ना, जेवढं तुम्ही येताना हे खालचं खोरं पाहिलं, याला मात्र 400 वर्षापूर्वी जावलीचं खोरं म्हटलं होतं. त्या काली एक म्हण होती, तुम्हाला अस्वल समजते का?
हो.
त्या अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली आपली ऊस सापडू शकते. 400 वर्षापूर्वी इथे खाली सोडलेला बलाढ्य हत्ती सापडणार. एवढं दाट जंगल होतं. आजही काही ठिकाणी एवढं दाट जंगल आहे, अहो सूर्याचं किरण जमिनीवरती पडत नाही. मग हे जावलीचे मोरे आदिलशहाकडे काम करायचे. आदिलशहाने हा डोंगर ठेवला मोऱ्याकडे. मोऱ्याने याचा वापर केला फक्त कैदी ठेवण्यासाठी. ही बांधकाम वगैरे काहीच नव्हती. मग हा डोंगर आपल्या राजाने लांबून पाहायला आवडला गेला. रायगड हा अजिंक्य किल्ला आहे. याला अजिंक्य का म्हटलं जातं? या रायगडाच्या तुम्ही आजही जरी खालून सभोवती फिरलात ना, तर मोठे मोठे डोंगर आहेत. आपण बोलतो ना त्यांना सह्याद्रीच्या रांगा. अहो पण यांच्यामधला कोणताही कडा, कोणताही डोंगर या रायगडाला अटॅच नाहीये, अटॅच नाहीये. हा एकच दगड आहे, याला एकच मार्ग आहे ज्या मार्गे तुम्ही वरती आलात. हा रोपवे आता बनवलाय 96 ला, 96 ला. याला आता बंद केलात ना तुम्ही, मग रायगडाला एकच मार्ग. मेन या गडाला एकच गेट आहे. तुम्ही येताना पाहिलं असेल, 500 पायऱ्या खाली गेट पाहिला तुम्ही ना, त्याचं नाव आहे महादरवाजा. मग तो गेट जाऊन तुम्ही आता जर बंद केलात ना आता, मग या रायगडावरून खाली पोचेल ते पाणी, गडाखालून गडावरती पोचेल ती हवा. पाणी आणि हवेला कोण अडवतं का? अजूनही रायगड किल्ला अजिंक्यच आहे, फक्त याच्यावरती छत नाही. म्हणून हा डोंगर आपल्या राजाने लांबून पाहायला आवडला गेला. मग त्या मोऱ्यांना पत्र पाठवलं. पत्रामध्ये उल्लेख काय केला आपल्या राजाने, की मोरे तुम्ही आमचे आहात, आपण दोघेही मराठे आहोत, आपण दोघे एकत्र येऊन हे राज्य वाढवू. पण हे मोरे घमंडी होते, हे उर्मट होते, ते आदिलशहाकडे काम करायचे ना. त्या मोऱ्याने पत्राचा उलटा जबाब दिला. काय म्हटला मोरे आपल्या पत्रामध्ये आपल्या राजांना, की तुम्ही कसले राजे, आपण केव्हा झालात राजे? अहो या जावली प्रांताचे राजे ते आम्ही आहोत. तुम्ही याल जावली तर जाल गवली, उद्याचा असेल तर आज या, तुमच्यासाठी दारुगोला तोफखाना आम्ही तर सज्ज ठेवले. हे मोऱ्यांचं पत्र ऐकल्याच्या नंतर आपल्या राजाने 15 मे 1656 त्या जावलीवरती आक्रमण केलं.
तिथे लढाई झाली, मोरे यांचा भाऊ तिथे मारला गेला. मग त्या मोऱ्यांना वाटलं की आता आपलाही वध होऊ शकतो, म्हणून तो मोरे शिवरायांना शरण आला. मग घेताना आपल्या राजाने डोंगर घेतलाय 15 मे 1656, पण 56 ते 70 14 वर्ष या रायगडाचे बांधकाम चालू होते. 400 वर्षापूर्वी हा गड बांधायला 14 वर्ष लागली होती आणि त्या लोकांना रायगड उद्ध्वस्त करा 11 दिवस लागले. अहो पण 14 वर्षामध्ये काय बांधलं? 350 इमारती कोरल्या. या रायगडावरती 100 एकरामध्ये अशा 350 इमारती आहेत. 11 तलाव आहेत मोठी मोठी या डोंगरावर, 84 बारक्या टाक्या आहेत पाण्याच्या. तुम्ही 2 दिवसामध्ये काय पाहणार? 350 इमारती, 11 तलाव आणि 84 टाक्या. प्रश्न पडतोय ना तुम्हाला? 350 इमारती बांधायला 400 वर्षापूर्वी हा दगड कुठून आणला? तुम्ही पायीवरती आलात ना, तुम्हाला 2 तास तरी लागले असतील. 2000 पायऱ्या आहेत. अहो पूर्वी त्या पायऱ्या नव्हत्या, त्या मार्गे घोडेवरती यायचे. मग त्या मार्गे हा दगड इथे आणणं शक्य नव्हतं. मग या गडावरतीच खड्डा खोदला, दगड काढली, गड बांधला. जिथे खड्डा पडला तिथे आडवं भिंत बांधलं, पाणी जमा झालं. पाणी अडवा आणि पाणी जिरवा, एका दगडामध्ये 2 पक्षी मारले. या गडाचं बांधकाम पण, गडावरती पाणी पण. याच्यामध्ये मटेरियल आहे गुळ, चुना आणि सिस. सिस म्हणजे लीड, म्हणून हे मजबूत आहे. तुम्ही रायगड पाहता आता माझ्यासोबत, तुम्हाला गड पाहता वेळी विटांचं बांधकाम पाहायला भेटेल. हे पेशव्यांनी केलं. दगडी बांधकाम आपल्या राजांचे. ज्यांनी ज्यांनी रायगड आपल्या ताब्यामध्ये घेतला ना, त्याने रायगडाचा वापर केला आपल्या पद्धतीने. रायगडावरती 10 वर्षे आपले राजे होते. 9 वर्षे आपल्या राजांचे सुपुत्र आपले संभाजी राजे होते इथे. 1 वर्ष संभाजी राजांच्या पत्नी येसुबाई त्यांचं नाव. आणि मग या रायगडावरती सत्ता पेशव्यांची आली. 1733 रायगडावरती पेशवे आले, त्यांनी राज्य केलं 1818 पर्यंत. सर्वात जास्त रायगडावर राज्य पेशव्यांनी केलंय. त्याच्यानंतर खालून इंग्रजांनी अटॅक केला. 10 मे 1818 रायगड त्याने उद्ध्वस्त केला. आपले गड किल्ले आपल्या पितुरी मुले गेले, कारण ज्यांनी रायगड 14 वर्षामध्ये बांधला त्यांचं नाव सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. अहो 400 वर्षापूर्वी आपल्या राजांचे आर्किटेक्ट होते. 56 मध्ये हा डोंगर जिंकला, त्यांच्याकडे दिला ना, त्यांना पैसा पण दिला. राजे निघून गेले इथून, मग हा रायगड बांधत्या वेळी आर्किटेक्टला पैसा कमी पडला, परत नाही मागितला. जेवढं होतं स्वतःच सर्व विकलं. इथे आले 14 वर्ष एका झोपड्यामध्ये आर्किटेक्ट थांबले, पण त्याने रायगड 14 वर्षामध्ये उभा केलाय. म्हणून त्यांचं नाव त्या काली या रायगडावरती एका पायरीवरती कोरलेले. जिथे आपल्या राजांचं नाव नाही ना, तिथे कलाकाराची नावाची पाटी आहे. असं म्हटलं जातं, ज्याने तो ताजमहाल उभा केला त्याचे हात कापले गेले, पण ज्यांनी रायगड किल्ला 14 वर्षामध्ये बांधला ना, त्यांचं नाव एका पायरीवरती कोरून ठेवलेले.
म्हणजे राजासारखी माणसं होती. हो, पण त्या माणसांसारखा आपला राजा होता. धनासारखं आपल्या राजांचं मन होतं, मनासारखे आपले राजे होते, म्हणून हे हिंदवी स्वराज्य उभं झाले. म्हणून तर आता आपण म्हणतोय ना, या रायगडावर खडे पसरले, या रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, आणि हेच आपणा माणिक मोती, दुसरी दौलत नाही. हा समोरचा गेट पाहताय ना, त्याला म्हटलं गेलं मेना गेट. मेना समजतो ना तुम्हाला? पालखी समजते, तसा मेना असतो, पण मेना बंदिस्त, पालखी ओपन. मेना स्त्रियांसाठी, पालखी पुरुषांसाठी. तुम्ही वरती आलात ना, तो पालखी दरवाजा आहे. ही रायगडाची फ्रंट साईड आहे, ही गडाची बॅक साईड आहे. हा मेना आणि हा पालखी, दोन प्रकार. मेना स्त्रियांसाठी, पालखी पुरुषांसाठी. कारण शिवरायांना राण्या होत्या 8, आपल्या राजांना 8 राण्या होत्या. या रायगडावरती इथे मात्र 6 राहायच्या. ही आडवं भिंत गेले ना पूर्ण, या भिंतीच्या आतमध्ये 6 राण्यांची 6 घरे आहेत. तुम्ही आता एक पहा किंवा 6 पहा, सेम आहेत. यांनाच म्हटलं गेलं राणी वसर. त्या 6 राण्या मेन्यामध्ये बसून बॅक साईडला प्रवेश करायच्या, म्हणून त्याला मेना. मग इथे आपल्या राजांच्या 6 राण्या राहायच्या, त्यांच्या 2 राण्या बाहेर होत्या. कारण पहिली राणी होती ती सहीबाई, संभाजी राजांची आई. पण आपल्या संभाजी राजांचं 2 वर्षाचं वय असताना सहीबाईंचं निधन झालं. राजगड पुण्यामध्ये मराठ्यांची पहिली राजधानी. हा रायगड किल्ला आपल्या राजांच्या ताब्यामध्ये येण्याच्या आधी सहीबाई तिथे झाले आणि राजांची आई म्हणजे आपल्या त्या राष्ट्रमाता जिजामाता, त्यांना त्यांच्या उतरत्या वयामध्ये या रायगडाचं वातावरण जमत नव्हतं. म्हणून तुम्ही सर्वांनी येताना गडाच्या पायथ्याला गाव पाहिलं असेल, पाचाडगाव. तिथे 9 एकरामध्ये वाडा कोरला, वाड्यामध्ये आईला ठेवली. त्यांच्या सेवेसाठी एक राणी होती. म्हणजे 8 मधल्या आपल्या राजांच्या 2 राण्या बाहेर होत्या, बाकीच्या 6 राण्या इथे राहायच्या. 8 राण्या करण्याचं कारण राजकारण. गनिमी कावा, माणसं नव्हती, होती कमी होती. पूर्वीचे नामवंत सरदार होते, त्यांच्या मुलीशी लग्न केलं. सोयीर संबंध वाढत गेले ना, आपल्या राजांचं स्वराज्य वाढत गेलं. म्हणून शिवरायाने 8 राण्या केल्या. रायगडावरती इथे मात्र 6 राहायच्या. तिथे समोर हा पालखी दरवाजा, कारण त्या काली रायगडावरती राजांची पालखी, राष्ट्रमाता जिजामातांची पालखी या गडावरती पायी यायची ना, या मार्गे आतमध्ये यायची. या दोघांच्या मध्ये ही आडवं भिंत आहे, याच्या आतमध्ये 6 राण्यांची 6 घरे आहेत. पण त्यांच्या आपण समोर जर पाहिलं ना, तर आपल्याला प्रत्येक राणी महालासमोर हा आडवा चौथरा पाहायला भेटेल. काय बोलता तुम्ही याला, ओटा कट्टा? मग यांच्यामधला तुम्ही कोणताही राणी महाल पाहिलात ना, त्याच्या समोर ओटा. या जागेला म्हटलं गेलं दासी ओटा. आपल्या राजांच्या राण्या होत्या, पण त्यांच्या पण दास्या होत्या ना. सध्या आपण बोलतो नोकर लोक, ही त्यांची घरं होती. प्रत्येक राणीचा नोकर दासी अलग होती, म्हणून तिच्या समोर तिचं घर होतं. आता इथे खाली वाडे, सध्या वरून तुम्ही 5 वडे पाहू शकताय. पलीकडे झाडी आहेत, त्या झाडांच्या खाली 3 आहेत, म्हणजे असे वाडे पाहिले तर 8 आहेत. या खालच्या जागेला म्हटलं गेलं अष्टप्रधान. त्या खालचे मंत्रिमंडळ. आपल्या राजांचे 360 किल्ले होते, पण त्या 360 किल्ल्यांचा तो लेखी कारभार तिथून चालला जायचा. थोडक्यात जसं आता आपलं मंत्रालय आहे ना, हे 400 वर्षापूर्वीचं मंत्रालय होतं. इथे समोर 3 खड्डे आहेत, 2 जाळीमध्ये आहेत, मधलं ओपन ठेवलेलं आहे. इथे पाटी आहे धान्यांचे कोठार, कोकणामध्ये बोलतो ना आपण पेव, कणगी, इथे धान्य ठेवलं जायचं. या रायगडाला खालून जर त्या काली कोणत्या शत्रूने वेढा मारला ना, गडावरच्या लोकांना धान्य पुरावं एवढं धान्य या ठिकाणी होतं. जाणकारांची मत आहे, आपल्या इतिहासकारांचं मत आहे, इथलं धान्य त्या काली शिवरायांना 3 महिने पुरायचं. त्यांच्या काली रायगडावरती दिवसाला 3000 लोक राहायचे. कारण जो पहिला खड्डा आहे ना, हा 22 फूट खोल आहे, 2 नंबरचा 18 फूट आहे, 3 नंबरचा 15 फूट आहे. अहो पण राजांच्या नंतर या रायगडावर सत्ता पेशव्यांची आली. त्या लोकांनी यांचा वापर केला कैदी ठेवण्यासाठी. 7 दिवस त्या कैद्याला डांबलं जायचं. त्याने केलेला गुन्हा कबूल केला ठीक, त्याला बाहेर काढून गोंत्यामध्ये भरून टकमोटो करून फेकून द्यायचे. या रायगडावरून आपल्या राजाने कोणालाही फेकलं नाही, पण संभाजी राजाने कोणालाही सोडलं नाही. आपल्या राजांना इथे कैदी ठेवणं शक्य नव्हतं, कारण तुम्ही जो माझ्यासोबत पाहताय ना, हा बाल्य किल्ला आहे. बाल्य किल्ला, किल्ल्यामध्ये किल्ला, कोणतेही गड किल्ले बघा तुम्ही, अहो कोणताही राजा असू द्या, आपल्या बाल्य किल्ल्यामध्ये कैदी ठेवत नाही. म्हणून आपल्या राजाने धान्य ठेवलं, पेशव्याने कैदी ठेवलं. स्टॉक होता, गडाला वेढा मारला तरच वापरायचे. काढण्याची पद्धत लाकडी शिडी भांड टाकून धान्य काढलं जायचं. मेन तुम्हाला धान्यांचे कोठार जर पाहायचे असतील तर कोल्हापूर, पन्हाळागड, त्याच्यावरती 3 आहेत, वरून धान्य टाकायचे, खालून काढायचे. हा स्टॉक होता, वरूनच टाकायचे, वरूनच काढायचे. गडाला वेढा मारला तरच वापरायचे. म्हणून मी तुम्हाला इतिहास सांगतोय आपल्या राजांचा, कारण राजाने रायगडावर राज्य किती केलं तर 10 वर्ष. शिवराय गडावरती आले 70-80 ला इथे ऑफ झाले. पण नंतर राजा आले ना संभाजी राजांचं, त्याने सुद्धा याच गडावरती राज्य केलं 9 वर्ष. पण रायगडावरती आपल्या राजांचा इतिहास नाही, कारण संभाजी राजांचा इतिहास हा लिहिलाच नाही. पण औरंगजेब हा आपल्या दरबारामध्ये म्हटलं होतं. तो काय म्हटलं होतं की उस काफर शिवा ने एक संभा को पैदा किया, अगर वैसा संभा हमारे घर में पैदा होता ना तो हम हिंदुस्तान पे राज करते. इसलिए तो कहते काशीहू की कला जाती, काशीहू की कला जाती, मथुरा में मस्जिद वसती. अगर शिवबा ना पैदा होते तो सबकी सुन्नत होती, तो सबकी सुन्नत होती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, इथून अष्टप्रधान बघून घ्या, धान्य कोठार बघा, याच्यामधला कोणता एक राणी महाल पाहून घ्या, एकच बघा.
जय. जय शिवाजी.
आतमध्ये गेलात की पहिल्या राणीचं हॉल आहे, पाठीमागं बेड, पलीकडे खिडकी, एसी नव्हत्या आणि बाजूला वॉशरूम आहे. हे सर्व बघून घ्या. मग आपल्या राजांचा राहता राजवाडा पाहायला आपण पुढे जाणार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
हे बघा, आपल्या समोर लाईनीमध्ये खड्डे पाहायला मिळतात आपल्याला, दोघांत लोखंडी जाळी पाहायला मिळते, मात्र दगडामध्ये ओपन आहे. याला इतिहासामध्ये म्हटलं की धान्यांची कोठार. तुम्ही आज कोकणामध्ये फिरताय, कोकणामध्ये याच खड्ड्याला पेव किंवा कणगी.
ऑर्डर काय माहिती देते का नाही, कुठे गेले? हो, तुम्ही जेवणाची कोणी ऑर्डर दिली का? कोणाला दिले?
आणि आता तुम्हाला फोन ना त्यांना दिले.
संकेश त्याला दिले.